I News.
Satana शहरातील विवाहित तरुणाची पहिल्याच मुळाला फसवणूक झाल्याप्रकरणी पोलिसांनी पत्नीकडून सोने, चांदी व महागडे कपडे हस्तगत करून पत्नी, सासू सासरे, प्रियकरासह दहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सटाणा शहरातील दीपक शिरसाट वय तेहतीस याचा विवाह रावळगाव येथील मीना पानपाटील हिच्याशी रीतिरिवाजाप्रमाणे सतरा जून रोजी झाला होता. पहिल्या मुळाला मीना माहेरी रावळगावला गेली. जाताना लग्नातील सोने, चांदी व महागड्या साड्या सोबत घेऊन गेली. तेथून ती प्रियकर असलेल्या गौतम अहिरे या विवाहित व्यक्तीसोबत पळून गेली. दोन दिवसांनी दीपक शिरसाट याने घ्यायला येतो असे सांगितले असता त्याला पत्नी व सासूकडून उडवाउडवीची उत्तरे मिळू लागलीत. त्यातच लग्न जमवणाऱ्या मध्यस्थीकडून मीना दुसऱ्यासोबत पळून गेल्याचे दीपकला माहिती होताच त्याने सटाणा पोलिसात पत्नीसह इतर दहा जणांवर गुन्हा दाखल केला. त्यानुसार पोलिसांनी तपासादरम्यान मीनाकडील सोने, चांदी व महागड्या साड्या हस्तगत करून दीपक शिरसाट यांच्या फिर्यादीवरून पत्नी मीना पानपाटील, तिचे आई वडील नंदू पानपाटील, रंजना पानपाटील तसेच तिचा प्रियकर गौतम अहिरे, अशोक पानपाटील, बाळू पानपाटील, पुष्पाबाई दानी, उमेश दानी, राजेंद्र दानी, संगीता अहिरे यांच्या विरोधात पोलिसात फसवणूक व चोरीसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपपोलीस निरीक्षक अतुल बोरसे व पवार करीत आहेत.
I News.